नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीच्या इतिहासातील स्वातंत्र्य लढ्याचे अंतिम पर्व या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. कंसात दिलेले पर्याय आहेत अंदमान व निकोबार, ऑगस्ट क्रांती आणि विनोबा भावे. यातील पहिलं विधान आहे, वैयक्तिक सत्याग्रहाचे टिंबटिंब हे पहिले सत्याग्रही होते. यासाठीचा योग्य पर्याय आहे विनोबा भावे. दुसरं विधान आहे, 1942च्या राष्ट्रव्यापी आंदोलनाला टिंबटिंब असे म्हटले जाते. याचं उत्तर आहे ऑगस्ट क्रांती. तिसरं विधान आहे, नोव्हेंबर 1943 मध्ये जपानने टिंबटिंब बेटे जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. यासाठीचा योग्य पर्याय आहे अंदमान आणि निकोबार. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यातील पहिलं विधान आहे, नोव्हेंबर 1939 मध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. उत्तर, 1939 मध्ये युरोपात दुसरे महायुद्ध सुरू झाले. तत्कालीन व्हॉइसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी भारत इंग्लंडच्या बाजूने युद्धात सामील झाल्याची घोषणा केली. युरोपात लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी आपण लढत असल्याचा दावा इंग्लंडने केला. हा दावा खरा असेल तर इंग्लंडने भारताला ताबडतोब स्वातंत्र्य द्यावे अशी मागणी राष्ट्रीय सभेने केली. ही मागणी पूर्ण करण्यास इंग्लंडने नकार दिल्याने नोव्हेंबर 1939 मध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. दुसरं विधान आहे, आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली. उत्तर, आझाद हिंद सेनेला जपानकडून मिळणारी मदत बंद झाल्याने इम्फाळची मोहीम अर्धवट राहिली. मात्र प्रतिकूल परिस्थितीतही आझाद हिंद सेनेचे सैनिक नेटाने लढत होते. परंतु याच काळात जपानने शरणागती पत्करली. 18 ऑगस्ट 1945 रोजी विमान अपघातात सुभाषचंद्र बोस यांचे निधन झाले. या पार्श्वभूमीवर आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली. यातील तिसरं विधान आहे, प्रति सरकार जनतेचे प्रेरणास्थान ठरले. उत्तर, कर गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था टिकवणे, गुन्हेगारांना शासन करणे यासारखी कामे प्रतिसरकारमार्फत केली जात. या सरकारने नेमलेल्या लोकन्यायालयाद्वारे केलेला न्यायनिवाडा लोक स्वीकारत असत. सावकारशाहीला विरोध, दारूबंदी, साक्षरता प्रसार, जातीभेद निर्मूलन अशी अनेक विधायक कामे या सरकारने केली. त्यामुळे प्रतिसरकार जनतेचे प्रेरणास्थान ठरले.
स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. या तक्त्यात पहिल्या स्तंभात संघटनांची नावे दिली आहेत. आपल्याला दुसऱ्या स्तंभात त्यांच्या संस्थापकांची नावे लिहायची आहेत. त्यापैकी पहिली संघटना फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना सुभाषचंद्र बोस यांनी केली. इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना रासबिहारी बोस यांनी केली, तर तुफान सेनेची स्थापना GD उर्फ बापू लाड यांनी केली. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, शिरीष कुमारचे कार्य तुम्हास कसे प्रेरणादायी आहे? उत्तर, शिरीष कुमार हा शाळेत शिकत असतानाही त्याने बलाढ्य ब्रिटिश सत्तेला न जुमानता ब्रिटिशांच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. याचप्रमाणे आपणही अन्याय सहन करता कामा नये. जिथे नियमबाह्य आणि चुकीच्या गोष्टी घडत असतील तिथे आपण धैर्याने आवाज उठवला पाहिजे. यातील दुसरा प्रश्न आहे, इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात का पाठवले? उत्तर, दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडने जपानच्या विरोधात अमेरिकेचा पक्ष घेतला. जपानी फौजा भारताच्या पूर्व सीमेनजीक येऊन धडकल्या. जपानने भारतावर आक्रमण केल्यास त्याला प्रतिकार करण्यासाठी भारतीयांचे सहकार्य मिळवणे इंग्लंडला आवश्यक वाटू लागले. म्हणून इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात पाठवले. तिसरा प्रश्न आहे, राष्ट्रीय सभेच्या प्रमुख नेत्यांना अटक झाल्याचे वृत्त देशभर पसरल्यावर कोणती प्रतिक्रिया उमटली? उत्तर, राष्ट्रीय सभेच्या प्रमुख नेत्यांना अटक झाल्याचे वृत्त समजल्यावर संतप्त जनतेने जागोजागी मिरवणुका काढल्या. पोलिसांनी जनतेवर लाठी हल्ले आणि गोळीबार केला तरी लोक घाबरले नाहीत. काही ठिकाणी ब्रिटिश सरकारच्या दडपशाहीचे प्रतीक असणारे तुरुंग, पोलीस ठाणी, रेल्वे स्थानके इत्यादी ठिकाणी आंदोलकांनी हल्ले केले. सरकारी कचेऱ्या ताब्यात घेण्याचे प्रयत्न केले. महाराष्ट्रात चिमूर, आष्टी, यावली, महाड, गारगोटी इत्यादी अनेक गावातून आबालवृद्धांनी नेटाने आणि असीम धैर्याने दिलेले लढे अविस्मरणीय ठरले. स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. यातील पहिला उपक्रम आहे, आझाद हिंद सेनेने दिलेल्या लढ्यातील घटनांची कालरेषा तयार करा. ऑक्टोबर 1943 साली सिंगापूर येथे नेताजींनी आझाद हिंद सरकार स्थापन केले. नोव्हेंबर 1943 साली जपानने जिंकून घेतलेली अंदमान व निकोबार ही बेटे आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. 1944मध्ये आझाद हिंद सेनेने म्यानमारमधील आराकानचा प्रदेश जिंकून घेतला. 18 ऑगस्ट 1945 रोजी विमान अपघातात सुभाषचंद्र बोस यांचे निधन झाले.
दुसरा उपक्रम आहे, 1942च्या छोडो भारत आंदोलनाची छायाचित्रे आंतरजालाच्या साहाय्याने मिळवून राष्ट्रीय दिनांच्या निमित्ताने त्यांचे प्रदर्शन आयोजित करा. विद्यार्थी मित्रांनो, गुगलमध्ये क्विट इंडिया मूव्हमेंट फोटो असे टाकून शोधल्यास तुम्हाला छोडो भारत चळवळीचे फोटो मिळतील. त्यांच्या प्रिंट्स काढून त्यांचे प्रदर्शन भरवा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्वातंत्र्य लढ्याचे अंतिम पर्व या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.